तू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू आहेस, आमचा निर्माणकर्ता परमेश्वर. आमच्या जीवनातील अशी कुठलीच घटना नाही ज्याला जी तुझ्यापासून गुप्त आहे. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की आम्हाला एकत्र येऊन एका चित्ताने व एका मताने तुझ्या राज्याच्या वाढीसाठी, त्याचबरोबर आमच्या वैयक्तिक जीवनांसाठी प्रार्थना करण्याची कृपा दिलीस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्यापासून असलेला आनंद व उल्हास हा आमचा वाटा तू करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की आमच्या सर्वस्वाला तू उल्हासाने भरला आहेस. तुझे जे आम्ही लोक आहोत, आम्ही या भारत देशामध्ये राहत असताना, या भूतलावर राहत असताना तू आम्हाला आनंदी करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्यापासून असलेला हर्ष हा आमचा वाटा होवो. पवित्र आत्मा, तू आमच्यामध्ये वस्ती करावी. तुझं दैवी ज्ञान व बुद्धी हा आमचा वाटा व्हावा म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू, शोकाचा व आकांताचा शब्द आम्ही पुन्हा कधीच ऐकणार नाही हे अभिवचन देणारा तू तू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू राजा. रे बाशे बाला बासे खाला बसो खो रोबो दो खोलो खोलो मसू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, पूर्ण आयुष्य देणारा तो तू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यशयाप्रमाणे आम्ही घरे बांधू आणि त्यात राहू, द्राक्षमळे लावू व त्याची फळे खाऊ. आम्ही घरे बांधू आणि दुसरे त्यात राहतील, जे आम्ही लावू ते दुसरे खातील असे कधीच होणार नाही, त्याबद्दल तुझे धन्यवाद. ज्या गोष्टीसाठी आम्ही श्रम करणार, जे यावेळेस आम्ही श्रम करत आहोत की तुझ्या राज्याच्या वाढीसाठी, तुझ्या राज्यामध्ये सुव्यवस्था येण्यासाठी, हे निश्चित निश्चित आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहणारच आहोत, त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि हे आम्ही करत असताना आमच्या स्वतःच्या घराला तू उजाड कधीच ठेवणार नाहीस, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जो कोणी जो जो कोणी या भूतलावर तुझं घर बांधण्यासाठी झटत आहे त्या प्रत्येकाचं घर तू बांधत आहेस म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुला प्रथम स्थान देणारा कुणीच लज्जित व फजित कधीच केला जाणार नाही, ना या युगात ना येणाऱ्या कुठल्याही युगात तो लज्जित केला जाणार नाही, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की वृक्षाच्या आयुष्याप्रमाणे तू आमचे आयुष्य केले आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ज्या हातांनी आम्ही श्रम करतो त्या श्रमाचे फळ पूर्णपणे उपभोगण्यासाठी आणि ते पण स्वस्थतेने आशीर्वादितरित्या आम्ही उपभोगणार. कुठल्याच प्रकारचे जे सनबल्लाट असतील किंवा आमचे जे वैरी सैताना सैतानाची पिल्ल आमच्यावर हावी होणार नाहीत असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही केलेले श्रम हे व्यर्थ जाणार नाहीत.
आणि त्याचबरोबर प्रभू, आमच्या मुलांसाठी, त्याचबरोबर या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत, जे तुझ्यावर प्रेम करतात, तुझं आदरयुक्त भय बाळगतात, त्या प्रत्येकाच्या मुलांना तू विशेष आशीर्वाद दिला आहेस की संकट तत्काळ गाठील अशा मुलांना आम्ही जन्मच देणार नाही. धन्यवाद प्रभू परमेश्वर. आमची मुलं संकट येऊन संकटाखाली दबणारी अशी असणार नाहीत, तर संकट आल्यावर संकटांवर मात करून पुढे जाणारी अशी तू आमच्या मुलांना करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. हा अद्भुत आशीर्वाद तू आम्हाला दिला आहेस की आम्ही हाक मार मारण्यापूर्वीच तू आमचे ऐकतोस. आम्ही आपल्या तोंडात आमचे शब्द असतानाच, आमच्या मनामध्ये आमचे विचार असतानाच हे तुला माहीत आहे की आम्ही काय बोलणार आहे, आमची प्रार्थना काय आहे हे तुला माहीत आहे आणि तू आम्हाला उत्तर देऊन हर्षित करणारा आमचा स्वर्गीय पिता आहेस, म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू, तुझ्या प्रीतीसाठी तुझे आभार. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. आमच्या जीवांना तू पूर्णता देत आहेस, ख्रिस्तामध्ये परिपूर्ण करत आहेस. तुझ्या पावित्र्याने युक्त अशी मंडळी.